महाराष्ट्रामध्ये एक अस्वस्थ परिस्थिती आहे. महाराष्ट्राचा एकूण अभ्यास केला तर सध्या जातीय तणाव प्रचंड आहे, वर्ग संघर्ष निर्माण झालेले आहेत आणि धार्मिक तणाव तर आहेच. मागच्या 14 पासून हे सातत्याने दिसतंय की धर्माधर्मामध्ये संघर्ष दिसतोय, वर्गावर्गामध्ये दिसतोय, जाती जातीमध्ये दिसतोय. आणि म्हणून संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्राचा जो इतिहास आहे, महाराष्ट्राचा जो सामाजिक संघर्ष आहे, संतांची जी भूमिका आहे आणि स्वतंत्र भारत याच्यामध्ये निर्माण झालेला 1 मे 1960चा महाराष्ट्र, मराठा तितुका मिळवावा, महाराष्ट्र धर्म वाढावा, तर महाराष्ट्र धर्म नावाची जी संकल्पना या महाराष्ट्राची एक विचारधारा आहे. महाराष्ट्र धर्म हा आपल्या इतिहासात संत परंपरेतनं, समाज सुधारकातनं, स्वराज्यातनं आणि स्वातंत्र्याच्या लढ्यातनं आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो आणि तो एक खऱ्या अर्थाने एक विचार आहे. त्याच अनुषंगाने आपल्याला आता पुढे जायला पाहिजे, कारण 21वं शतक हे स्पर्धेचं शतक आहे. आज जग बदललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये समाजामध्ये जे तेढ निर्माण झाले, आम्ही काय फार मोठं काम करतोय असं मी मानत नाहीये, पण एका जंगलाला आग लागली होती आणि एका चिमणीला वाटलं की आग तर मला पूर्ण विझवता येत नाहीये, परंतु मी माझ्या चोचेने काही पाणी टाकल आणि आग विझवण्याचा प्रयत्न करल, असा संभाजी ब्रिगेडचा प्रयत्न आहे. पिंपरी चिंचवडला अत्यंत यशस्वी असा महाराष्ट्र धर्माचा कार्यक्रम झाला. धर्म म्हणजे धारणा करणं, धर्म म्हणजे त्या पद्धतीने जगणं. रूढ अर्थाने जे आपण धर्म पाहतो त्या धर्माचा विचार या ठिकाणी आम्ही मांडत नाहीयेत. आम्ही समाज माणूस म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे, मानवतेच्या विचाराने पुढे जायला पाहिजे, असा तो विचार आहे. तर त्यासाठी महाराष्ट्र धर्म याच्यासाठी आम्ही बालगंधर्वला 14 सप्टेंबर 2025 सायंकाळी 5 वाजता एक सभा ठेवलेली आहे. देशाला दिशा देणारे आपले जे प्रेरणास्थान आहे त्यांना समोर ठेवून डॉक्टर दीपक पवार, जे अध्यक्ष शालेय शिक्षण अभ्यास समिती कृती समिती जे आहेत, जे आता सध्या मराठीचं आंदोलन चालवत आहेत, ते प्रामुख्याने महाराष्ट्र धर्मासाठी या अनुषंगाने मराठी आणि महाराष्ट्र त्याची समाज सांस्कृतिक विचार याच्यावर बोलणार आहेत.
डॉक्टर श्रीराम पवार हे संत परंपरा, समाज सुधारक आणि स्वातंत्र्याच्या आंदोलनातलं महाराष्ट्राचं योगदान आणि महाराष्ट्र धर्म याच्यासाठी ते बोलणार आहेत. यापूर्वी ते आपल्या कार्यक्रमात महाराष्ट्र धर्मावर बोललेले आहेत. डॉक्टर प्रकाश पवार हे सामाजिक आणि राजकीय महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे त्याच्यावर बोलणार आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये डॉक्टर बाबा आढाव यांचे अनुयायी नितीन पवार, जे सरचिटणीस आहे रिक्षा पंचायत समिती याचे जे ते प्रमुख आहेत, हमाल पंचायत वगैरे बाबा आढावांबरोबर काम करतायत, तर त्यांचा एक सत्कार आम्ही ठेवलेला आहे त्यांच्या समाजकार्यासाठी. आणि कॉम्रेड किशोर ढमाले जे सत्यशोधक संघटना आहे, सत्यशोधक सभा आहे, याचे ते प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि त्यांचाही आम्ही या ठिकाणी सत्कार ठेवलेला आहे. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली अस्वस्थता आणि सामाजिक टोकदार जो झालेला आहे, म्हणजे आपण इतके आता अस्वस्थ आहे की कुणी काही बोललं तरी समाजामध्ये एक प्रतिक्रिया निर्माण होती. प्रचार प्रसार माध्यमातून आम्ही सातत्याने बघतोय की अत्यंत टोकदार पद्धतीने मांडणी होती. याचा परिणाम समाजामध्ये काय होतोय याचा नेते विचार करत नाहीये आणि म्हणून सर्व समावेशक समाजाला एकत्र करण्यासाठी महाराष्ट्र धर्मासाठी हा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात घेऊन जात आहोत आणि याला आम्हाला आता चांगला प्रतिसाद मिळत आहे.
दादा, या सगळ्या कार्यक्रमानं जे काही वातावरण कलुषित झाले राज्याचं, या सगळ्या कार्यक्रमातून सगळ्या समाजातल्या सगळ्या घटकातल्या लोकांनी एकत्र बघताय, याच्यानंतर फरक दिसेल राज्याच्या राजकारणात, समाजकारणात असं वाटतं तुम्हाला?
नाही, आपल्याला इतिहासात जर बघितलं तर स्वतंत्र भारतानंतर 1950ला राज्यघटना आली, आपल्याकडे निवडणुका सुरू झाल्या. आपल्याकडे बॉम्बे स्टेट होतं, म्हणजे गुजरातचा भाग आणि महाराष्ट्राचा जो पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं एकत्र होता. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्र एकटावलेला आपल्याला बघायला मिळतो. सगळ्या विचारसरणीचे लोक एकत्र आले आणि महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, मुंबईसह महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी एकत्र आले. तर सर्व विचारसरणीचे लोक लोकशाहीमध्ये अपेक्षित आहेत. वेगवेगळ्या विचारधारेच्या लोकांचा वैचारिक संघर्ष होईल आणि समाज प्रगल्भ होऊन पुढे जाईल. परंतु सध्या तसं दिसत नाही. विचार मांडत असताना द्वेष प्रचंड दिसतोय, राग प्रचंड दिसतोय, मत्सर प्रचंड दिसतोय आणि हे लोकशाहीला अभिप्रेत नाहीये. आपल्या संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये ज्या प्रकारची विचारसरणी आहे त्या प्रकारचे विचार मांडायचं स्वतंत्र आहे. विविध पक्ष संघटनेचे लोक एकत्र विधिमंडळामध्ये ज्यावेळेस मांडणी करतात, सत्ताधारी पक्षाचे लोक मांडतात, विरोधी पक्षाचे लोक मांडतात, पण त्याच्यामध्ये द्वेष भावना नसती. समाजाला प्रगल्भ आणि पुढे नेण्यासाठी हा विचार असतो. आता सध्या जो द्वेष पसरवला जातो त्याच्यामध्ये बदल होण्यासाठी मला एक उदाहरण सांगायचंय की ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार चळवळीने विकास केला, त्यावेळेस विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये अनुशेष मागं राहिला म्हणून आंदोलनं सुरू झाली आणि मग वैज्ञानिक विकास महामंडळ आलं. पश्चिम महाराष्ट्राचं आलं, कोकणाचं आलं, विदर्भाचं आलं, मराठवाड्याचं, खानदेशचं. आणि विकास महामंडळाच्या माध्यम प्रादेशिक अस्मिता तयार करून जर विकास झाला पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारने तसा निर्णय घेऊन वैज्ञानिक विकास महामंडळ तयार करून त्यातनं विकास साधायचा प्रयत्न केला. सध्या काय झालंय की एक विशिष्ट आरक्षण हेच विकासाचं मॉडेल आहे असं समोर ठेवून एक समाजकारण बिघडवून राजकारण केलं जातंय. सध्या मराठा विरुद्ध ओबीसी हा जो संघर्ष उभा राहिलाय त्याच्यात मला अधिक स्पष्टतेने बोलायचं जर म्हटलं तर महाराष्ट्रात आरक्षण प्रत्यक्ष लागू झालं 1994ला. त्याच्यामध्ये साधारणपणे 180 जाती होत्या ओबीसी मध्ये. हळूहळू त्या आता 400च्या आसपास जाती गेलेल्या आहेत. ओबीसी वर्गामधून आरक्षण मिळालं पाहिजे असं मराठा समाजाची मागणी आहे आणि ती रास्त आहे, कारण कुणबी आणि मराठा एकच असल्याचा आजपर्यंत आम्ही अनेक पुरावे दिलेत आणि अनेक प्रकारे ती मांडणी केलेली आहे. परंतु ओबीसी वर्गातून जो संघर्ष उभा केला जातोय आणि मराठा समाजाच्या नेत्यांकडून जे बोललं जातंय किंवा ओबीसी समाजाच्या नेत्यांकडून जे बोललं जातंय त्यामुळे सामाजिक वातावरण बिघडलेलं आहे. प्रत्येकाला आपला हक्क सरकारकडे मागणं, सरकारनी न्याय भूमिका करून देणं आणि जर आपल्याला पटलं नसेल तर आपल्याला न्यायपालिकेमध्ये जाऊन त्याच्या विरोधात लढता येतं आणि आतापर्यंत तसं झालेलं आहे. म्हणजे अगदी पृथ्वीराज चव्हाणांच्या काळामध्ये ESBC आलं, त्याला आव्हान दिलं गेलं, ते रद्द झालं. नंतर देवेंद्र फडणवीसांनी SEBC केलं, ते रद्द झालं. नव्याने परत SEBC आलं. तर हा सामाजिक संघर्ष प्रगल्भतेने चालू राहील. म्हणून जाती जातीमध्ये आणि वर्गावर्गामध्ये संघर्ष आणि द्वेष पसरवणं काही बरोबर नाही. मला आशा आहे की आम्ही महाराष्ट्र धर्माच्या निमित्ताने संतांचे जे विचार आहेत, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत गाडगे महाराज आणि नंतर आपल्या महाराष्ट्राची जी परंपरा आहे शिवराय फुले शाहू आंबेडकरांची, हे विचार मांडून समाजामध्ये एक शांततेचं, संयमाचं आणि चांगलं वातावरण तयार करायचं. मला सरकारला काही प्रश्न विचारायचे आहेत. ते प्रश्न असे आहेत की सध्या सरकारने एक लाडकी बहीण योजना चालू केली, त्यातनं 42,000 कोटी रुपये वाटले. सरकार पुढे एक प्रश्न आहे की नेमकं आरक्षण का मागितलं जातं? तर आरक्षण या कारणाने मागितलं जातं की शिक्षण महागलेलं आहे. म्हणजे खाजगीकरणातनं जर तुम्हाला ऍडमिशन मिळालं खाजगी शिक्षण संस्थेमध्ये तर फी काही लाखात आहे आणि सरकारी इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल तर त्याच्यामध्ये काही हजारात आहे. तर फीची तफावत आहे. तर खाजगी आणि सरकारी या फीची तफावत ही अगदी शाळा कॉलेज पासून जर बघितली तर ती आहे.
तर एक आपल्याकडे कोठारी समिती नेमली होती, तिने सांगितलं होतं सरकारला की शिक्षणाचं बजेट 6% करा आणि जेणेकरून सगळ्यांना परवडणारं शिक्षण, दर्जेदार शिक्षण मिळेल. परंतु सध्या गंमत अशी आहे की शिक्षणासाठी जे लोक लायक आहेत त्यांना ऍडमिशन मिळत नाहीये आणि त्यांना फी परवडत नाही, म्हणजे महागलेलं शिक्षण ही एक समस्या आहे. दुसरीकडे केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार सांगतं की बेरोजगारी वाढलेली, ती जवळपास 40%च्या वर आहे. आणि सगळंच आपण जर बघितलं तर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या लोकसंख्येचा जर आकडा पाहिला तर 35 कोटी होता. त्यावेळेस केंद्राकडे नोकऱ्या होत्या 41 लाख, आजही किती आहेत? 41 लाख. लोकसंख्या झाली 142 कोटी. महाराष्ट्राकडं आज नोकऱ्या आहेत 19 लाख. अगदी तुम्ही काल परवापर्यंत जर आंदोलन बघितली तर कंत्राटी पद्धतीने जी शिक्षक भरती झाली विनो अनुदानित त्यांचं आहे, आरोग्य सेविकाचं आहे, अंगणवाडीचं आहे आणि सरकारच्या नोकरीच्या आशेने तिसऱ्या आणि चौथ्या वर्गामधले कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या भरती जातात, म्हणजे सरकार भरती करत नाही. आज महाराष्ट्र सरकारकडे गेली 2-3 वर्ष 78,000 पदं भरतो असं घोषणा केली जाते, पण भरली जात नाही. आणि केंद्र सरकारकडं 9,82,000 पदं रिक्त आहेत, म्हणजे केंद्र सरकारकडं 9,82,000 पदं रिक्त आहेत, सरकारी नोकरीची भरती होत नाहीये. महाराष्ट्र सरकारकडे 78,000 भरती आहे, पण ती भरती केली जात नाहीये. एकीकडे बेरोजगारी आहे, सरकारकडं नोकऱ्या उपलब्ध होत नाही आणि जागतिकीकरण, खाजगीकरण, उदारीकरणानंतर महाराष्ट्र आणि केंद्राच्या सरकारमधल्या नोकऱ्या कमी झालेल्या आहेत. तर मला असं वाटतं की सरकारने आरक्षणाव्यतिरिक्त सत्य बोललं पाहिजे की नेमकी खरी परिस्थिती काय आहे. आणि जर मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं, म्हणजे जगभरात ज्या देशांनी प्रगती केली त्यांनी शिक्षणावरचा खर्च वाढवला, उच्च दर्जाच्या शिक्षणाचा खर्च वाढवला आणि दर्जेदार शिक्षण मिळाल्यानंतर त्या देशातल्या तरुणांनी जगभर जाऊन उद्योग, व्यवसाय, नोकरी करून भारतात परत आले असतील, त्यांनी प्रगती केली असेल. तर आजची जी समस्या आहे तर महागलेलं शिक्षण आणि बेरोजगारी आहे आणि त्याचंच कारण आहे लोक आरक्षण मागतायत. त्यामुळे सरकारने सत्य सांगितलं पाहिजे आणि मला असं वाटतं की सरकारला हे करणं शक्य आहे, याच्यासाठी घटनेत दुरुस्तीची गरज नाहीये, नवीन कायदा करण्याची गरज नाही, हे प्राथमिक गरज आहे. आणि जगभरामध्ये जे साम्यवादी देश आहे तिथं आरोग्य आणि शिक्षण हे सरकारी सेवा योजनामध्ये येतं. आपल्याकडं आता ते खाजगीकरणानंतर त्याला उद्योगाचा दर्जा मिळालेला आहे, म्हणजे शिक्षण हा व्यवसायाचा भाग झाला, आरोग्य हा व्यवसायाचा भाग झाला, तर याची पुनर्मांडणी झाली पाहिजे. बोलण्यासारखं खूप आहे, पण महाराष्ट्र धर्माच्या निमित्ताने आम्हाला समाज एकत्र यावा आणि इथं एक चांगलं वातावरण महाराष्ट्र धर्माचं व्हावं असं वाटतं.
या सगळ्या महाराष्ट्र धर्माच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही सरकारपुढे काही गोष्टी मांडणार आहात, म्हणजे काही मागण्या किंवा तुमचं काय जे काही धोरण आहे, सरकारपुढे काय नेमकं घेऊन जाणार आहात?
नाही, सरकार पुढं आम्ही दोनदा अजितदादांना, दोनदा चंद्रकांत दादांना भेटलेलो आहे. विषय काय आहे की तुम्ही आत्ताच तिसरा राऊंड पूर्ण झाला. तिसरा राऊंड पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जर बघितलं, SC, ST, OBC आणि खुल्या वर्गातलं मेरिट हे अगदी 1-2 टक्क्यांनी पुढे मागे झालेलं आहे. त्यामुळं मेरिटवर आता स्पर्धा झालेली, म्हणजे खुल्या वर्गामध्ये SC, ST, OBC चे मुलं सुद्धा आता मेरिटवर स्पर्धा करतात, हे तुम्ही नीट लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वी जो आरोप होता की SC STच्या मुलांना 35-40% मिळतात, आमच्या मुलाला 60% मिळतात आणि मग ती तफावत 20 टक्क्याच्या 15 टक्क्याची राहायची, तर ती राहिलेली नाहीये पहिली गोष्ट. त्यामुळं आरक्षण वर्गामध्ये जरी तुम्ही येत असला किंवा खुल्या वर्गात जरी येत असला तरी आता मेरिट एकदम कट टू कट झालेले, हे महत्वाचा विषय आहे. दुसरा विषय काय आहे, हे मेरिट मधून आल्यानंतर त्यांना सरकारी जर योजनेमध्ये फायदा मिळाला तर त्यांना परवडतं, परंतु खाजगी कॉलेजमध्ये जायचं म्हणलं तर ते परवडत नाही. अगदी आता डॉक्टर प्रकाश पवार जे आपल्या कार्यक्रमाला बोलणार आहेत, त्यांचा मुलगा MBBS ला डॉक्टर होण्यासाठी 1 कोटी रुपये खर्च आला. तेच जर तुम्हाला इथं सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं तर तो काही हजारातच खर्च आहे. अगदी इंजिनिअरिंग कॉलेज जर तुम्ही COP ला गेला तर COP ला जे फी स्ट्रक्चर आहे, तर आमची सूचना काय आहे ती मी प्रामाणिकपणे सांगतो की शिक्षणाचं खर्च वाढवावा, खाजगी शिक्षण संस्थेंना अनुदानित करावं, जेणेकरून त्यांना फी स्ट्रक्चर हे सरकारच्या बरोबरीचं राहील. सरकारमध्ये जे फी स्ट्रक्चर आहे आणि खाजगीचं फी स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये खूप प्रचंड तफावत आहे, काही हजारन काही लाखाची. तर ते फी स्ट्रक्चर जर आपण एक समान आणू शकलो सरकारचं आणि खाजगीचं, आणि खाजगी संस्थेंना अनुदानित केलं म्हणजे त्यांना लागणारा चालवण्यासाठी खर्च जर देऊ शकलो तर हा जो मूळ संघर्ष आहे शिक्षणातला प्रवेशाचा तो संपतो. आणि अन्य ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये खूप महत्वाची गोष्ट आहे की महाराष्ट्र आज सगळ्यात प्रगत राज्य आहे, आज सुद्धा प्रगत राज्य आहे. सगळ्यात जास्त नोकऱ्या महाराष्ट्रात निर्माण होत्या. तुम्ही MIDCच्या माध्यमातून बघा, ITच्या माध्यमातून बघा, अन्य कारणाने ज्या वेगळ्या खाजगीतनं निर्माण होत्या. परंतु तुम्ही जर बघितलं तर मुलं सगळी बाहेरच्या राज्यातनं येऊन इथं नोकरी करतात. म्हणजे इथं प्रगती होतीये, परंतु इथल्याच मुलांना नोकरीत संधी मिळत नाही. पूर्वीपासून एक महाराष्ट्रामध्ये मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या 80% नोकऱ्या ह्या महाराष्ट्रात जन्मलेल्या माणसाला मिळाव्यात, अशी एक मागणी आहे पूर्वीपासून. म्हणजे स्थानिक रोजगार हा एक प्रश्न आहे, तर तो एक करणं गरजेचं आहे. बेरोजगारीचा टक्का कमी करणं गरजेचं आहे आणि शिक्षण आणि नोकरी हाच मूळ विषय आरक्षण मागणी मागचा आहे असं आमचं म्हणणं आहे. आम्ही त्यांना सूचना करतोय, म्हणजे जर 42,000 कोटी तुम्ही महिला याच्या सक्षमीकरणाच्या नावाखाली म्हणा किंवा लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने देत असाल तर तुम्ही शिक्षणावरचा खर्च वाढवावा, जो कमीत कमी 6 ते 8% अपेक्षित आहे. छत्रपती शाहू महाराजांचं उदाहरण घेऊ शकतो आपण, करवीर संस्थांचं. त्या काळामध्ये शाहू महाराजांनी 23% खर्च हा शिक्षणावर केला होता. आजही महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं तर दरडोई उत्पन्नामध्ये आणि प्रगतीमध्ये कोल्हापूर 1 नंबरवर आहे. त्याचं कारण सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या जी पेरणी शाहू महाराजांनी केली त्याचा आज रिझल्ट आहे.
एकीकडे आरक्षण सगळं संकट चाललेलं आहे, दुसरीकडे आरक्षणासाठी जाती जातीमध्ये भांडणं लावली. तुम्हाला सरकारकडे बोलत नाही.
नाही, मूळ प्रश्न काय आहे की सरकारकडे नोकऱ्या किती आहेत हा मी पहिला प्रश्न सांगितला. म्हणजे 41 लाख केंद्राकडं आणि महाराष्ट्राकडे 19 लाख. परत दुसरी महत्वाची गोष्ट आहे की खाजगीकरणानंतर नोकर भरती कमी झालेली आहे आणि तिसऱ्या आणि चौथा वर्ग जो असतो त्याची भरतीच होत नाहीये. ती भरती होत नसल्यामुळं तिथं जी काही लोक आहेत ती कंत्राटी पद्धतीने आलेली आहेत. म्हणजे सरकारकडे नोकऱ्या नाहीये, खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा बेरोजगारी आहे, परदेशातनं नवीन उद्योग येत नाहीये, नवीन उद्योग तयार केले जात नाहीये, बेरोजगारीचा टक्का सरकार जाहीर करते 40%. तर सर्व जाती समूहाचाच प्रश्न महागलेलं शिक्षण आणि बेरोजगारी आहे. तो काही एका जातीचा किंवा एका वर्गाचा प्रश्न नाही. परंतु राजकारणाच्या साठी जर एक जात आणि एक वर्ग समोरासमोर उभा करून जर काही राजकारण केलं असेल तर ते बरोबर नाही, ते लोकशाहीच्या हिताचं नाहीये आणि महाराष्ट्राच्या हिताचं नाहीये.
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066, 9923191916.